नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
बोरकुंड येथील इंदुबाई भदाने प्रतिष्ठानतर्फे क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव, इंदोरकर महाराजांचे कीर्तन तसेच आज दिनांक 1/1/23 रोजी मॅरेथॉन स्पर्धा व रक्तदान शिबिर संपन्न झाले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन सोहळा माननीय पोलीस अधीक्षक संजय बारकुंड साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. सकाळी 12 वाजता 100 ते 125 रक्तपिशवी जमा झाले होते. रक्तदान करणारे दाते यांना सर्टिफिकेट व सरप्राईज गिफ्ट मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. तसेच मॅरेथॉन स्पर्धेमध्ये जे तीन संघ प्रमाणे विजेत्यांना पारितोषिक देण्या अगोदर आंतरराष्ट्रीय धावपटू कांतीलाल कुंभार यांच्या हस्ते व पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. मॅरेथॉन क्रीडाचे हे तिसरे वर्ष आहे. पोलीस अधीक्षक संजय बारकुंड, इंदुबाई भदाने प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब भदाने, आंतरराष्ट्रीय धावपटू कांतीलाल कुंभार व मान्यवर यांनी मॅरेथॉन स्पर्धेत भाग घेणारे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांना तंदुरुस्त कसे राहावे या संदर्भात मार्गदर्शन केले. संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व कार्यक्रम घेण्यात येते. यावेळी सर्व मान्यवर, ग्रामस्थ आणि विद्यार्थी धुळे, नंदुरबार, मध्य प्रदेश, नाशिक नगर असे विविध जिल्ह्यातून आलेले यांना मॅरेथॉन स्पर्धेत भाग घेतला. सर्व विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक व प्रमाणपत्र देण्यात आले.
परिस्थितीतून मी इथपर्यंत पोहोचलो आणि आता सध्या मी या स्पोर्ट्सच्या बेसवरतीच दिल्ली येथे कार्यरत कर सहाय्यक म्हणून आयकर विभागात मी करतोय. स्पोर्ट्सचा फायदा खूप होतो. तुम्ही खूप मेहनत करा, मेडल मिळवा, जागतिक आंतरराष्ट्रीय धावपटू व्हा. तुम्ही जिल्हास्तरीयपासून राज्यस्तरीय, राष्ट्रीय मेडल मिळवा. त्या मेडलच्या बेसवर तुम्ही एखादी नोकरी घ्या. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सहित आले. सोबत व्यासपीठावर सर्व मान्यवर, समोरचे आमचे सगळे मार्गदर्शक, ज्येष्ठ सहकारी, मित्र आणि धावपटू, हे आमचं तिसरं वर्ष आहे.
अगदी यशस्वीपणे आम्ही हा उपक्रम राबवायला घेतलेला आहे आणि त्याला आपल्या जिल्ह्याभरातून चांगला प्रतिसाद देखील मिळतो आहे. ओपन मॅरेथॉन म्हटलं तर त्याला कुठलं लिमिट नसावं, पण सहभागी खेळाडूंना थोड्या मर्यादा येतात. म्हणून ह्या वर्षात महाराष्ट्रात समावेश होईल अशी आम्ही लिंक ओपन करून त्यातनं सगळ्यांना सहभागी करून घेणार आहोत. मला असं वाटतं, या निमित्ताने अशा स्पर्धामधून स्वतःला सिद्ध करण्याची, स्वतःची क्षमता दाखवण्याची आणि आपण कुठे आहोत, आपला स्तर कुठपर्यंत गाठला गेला आहे, यासाठी ह्या स्पर्धा आयोजित होणं फार गरजेचं आहे. आम्ही संस्थेच्या माध्यमातून हे उपक्रम हे राबवत असतो वर्षातून. आता पुढच्या काही कालावधीत म्हणजे साधारणतः फेब्रुवारी महिन्यामध्ये जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आम्ही आयोजन करणार आहोत. एक लीग आहे ती. आपण म्हणतो की सध्या कबड्डीला फार चांगले दिवस आले आहेत, हरकत नाही. आणि त्याच अनुषंगाने कबड्डी हा आपला मातीतला खेळ आहे, गावाकडचा खेळ आहे आणि याच्यात आपण जास्तीचं प्राधान्य दाखवू शकतो. म्हणून आता पुढचा जो टप्पा आहे आमचा तो कबड्डी लीग आपण फेब्रुवारीमध्ये आयोजित करणार आहोत. त्याची रूपरेषा ठरवली गेलेली आहे, अंतिम स्वरूप यायचं बाकी आहे. सगळ्यांसमोर त्याचं ओपन होईलच. एवढंच म्हणायचं की या संस्थेच्या माध्यमातून बौद्धिक क्षमतेचा विकास होण्याबरोबरच शारीरिक क्षमतेचा विकास व्हावा या दृष्टीने या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. यासाठी आपण सर्व सहभाग घेतला आणि माझ्या माहितीप्रमाणे आपल्या समोर जे बसले आहेत बागुल साहेब, त्यांचा फिटनेस तुम्ही सगळ्यांनी बघावा आणि त्याचं आपल्या आयुष्यात येणाऱ्या भविष्यात आपल्या तब्येतीविषयी कशी काळजी घ्यावी, कसा फिटनेस हा एक आदर्श नमुना आहे. आणि कालच्या सरांनी बरोबर व्यक्त केलं की त्यांनी किती मेहनत घेतली आहे. आपण शॉर्ट टर्म विचार करतो, लॉंग टर्म विचार करा, सातत्य ठेवा, प्रॅक्टिस चालू ठेवा. यश थोडं आता हुकलं तर उद्या येणारच आहे आणि यश नाही आपल्याला खेचून आणायचं हे जिद्द ठेवा आणि याच्या पुढच्या काळात तुम्ही त्यामध्ये मार्गदर्शन अपेक्षा ठेवतो. सगळ्यांचं, स्पर्धकांचं, ज्यांनी भाग घेतला, सहभाग घेतला, सगळ्यांचं आम्ही अभिनंदन करतो. जिंकणाऱ्यांसोबत हरणाऱ्यांचं देखील, कारण आजच्या हरण्यामध्ये उद्याचं जिंकणं हे आपण बघितलं पाहिजे. या उमेदीने सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
यातनं आपल्या परिसराचा बहुमुखी विकास होईल आणि त्यातनं तरुणांना काहीतरी दिशा मिळेल. या स्पर्धेमागचं आयोजन हे फार उदात्त असतं आणि यासाठी एक नेतृत्व लागतं आणि या नेतृत्वासाठी बाळासाहेब जे कष्ट घेतात की माझ्या परिसरातले हे तरुण पुढे आले पाहिजे, त्यांच्यात काहीतरी स्फूर्ती जागली पाहिजे, त्यातनं काहीतरी पुढे त्यांचं भविष्य घडलं पाहिजे. ही बाळासाहेबांची जी तळमळ बघतो आपण या परिसरासाठी, त्यांचा जो चाललेला ध्यास बघतो, त्यातनं आमच्या सारख्यांनाही शिकायला मिळतं काहीतरी. डॉक्टर म्हणून आमच्या या शुभेच्छा असतील.
की जसं आपण म्हणतो की शिकाल तर टिकाल आणि पळाल तर जिंकाल, नक्कीच एक दिवस तुमचा असणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला असं नेतृत्व लागतं तर त्याचा पूर्ण उपयोग करून घेणं हे तुमचं काम आहे. यासाठी आमच्या नेहमी शुभेच्छा राहतील. धन्यवाद.
माऊली इंदुबाई भदाने यांच्या नावाने उभार केलेली संस्था, भदाने साहेब संचालकांची बॉडी आहे या ठिकाणी. मंदिरात उपस्थित असले हिरे साहेब, कांतीलाल साहेब, ठाकरे साहेब, संस्थेचे पदाधिकारी आणि सर्व उपस्थित असले सर्व तुम्ही खेळाडू, ग्रामस्थ, पत्रकार मित्र, सगळ्या शिक्षिका, शिक्षक. आज या ठिकाणी म्हणजे त्यांनी सांगितलं 3 वर्ष हा कार्यक्रम चालू आहे. रक्तदान शिबिर असेल किंवा मॅरेथॉन असेल, एक चांगला उपक्रम आहे. ग्रामीण भागात एवढी मोठी वास्तू उभा करणं, वास्तूला सजेशी आपण एखादी स्पर्धा तयार करणं आणि गावामध्ये मानसिक किंवा शैक्षणिक स्तर चांगला करणं हे फार जिकरीचं काम असतं. त्याबद्दल मी भदाने परिवाराला सर्वप्रथम त्यांचं प्रशंसा करतो. आजचे जे स्पर्धक आहेत, माझी कांतीलाल बोलले, कारण मी त्या प्रांतामधला नाहीये, त्या बोलणे उचित ठरणार नाहीये. कांतीलाल एक चांगलं बोलले, कारण ते आंतरराष्ट्रीय दर्जाचे मॅरेथॉनपटू आहेत. ते बोलले की जे लोक जिंकले त्यांचं कौतुक, जे हारले त्यांचं कौतुक. स्पर्धा ही जिंकण्यासाठी नसते, स्पर्धा ही एक स्पोर्ट्स स्पिरिट डेव्हलप करण्यासाठी असते. आणि स्पर्धकामध्ये फक्त तिघांना बक्षीस मिळेल, इतर लोकांना बक्षीस मिळणार नाही. आणि स्पर्धा जास्त असतात. आपली स्पर्धा ही स्पर्धा न होता आपल्याशी व्हायला पाहिजे, हे चांगला संदेश कांतीलाल यांनी आपल्याला दिला आहे. त्या जीवनात एक चांगलं उदाहरण दिले की त्या बक्षीस मिळालं, त्याचा विनियोग कसा केला असेल, ते आईचं तरी ऑपरेशन करण्यासाठी केलेला आहे. म्हणजे आपण एखाद्या कुठे यश मिळवतो. आता भदाने परिवाराचं पहा, त्यांना आवश्यकता नव्हती की ते शिक्षण झालेलं होतं, ते ग्रॅज्युएट झाले असतील, काय झालं असतील, परंतु आपण आपल्या समाजासाठी, आपल्या कुटुंबासाठी आपल्याला काही देणं असतं, ते परतफेड करण्यासाठी अशी काही लोक संत म्हणून एक कर्मयोगी म्हणून आहेत, भूतलावर जन्मतात आणि आपल्या उद्धाराचे जन्मत असतात. मित्रांनो, आपण या ठिकाणी स्पर्धेत भाग घेतला. तरुण वर्ग अलीकडच्या काळात वेगळ्या मार्गाने बिघडत चालला असं लोक म्हणतात, वर्तमानपत्रात म्हणतात, टीव्हीवर सांगतात, इथं सांगतात. तर या ठिकाणी एवढा जनसागर मला बघून वाटतंय की आपला तरुण हा वर्ग भरकटलेला नाहीये, हा तरुण वर्ग हा सगळ्यात मार्गाने चाललेला आहे. ज्यावेळेस तुम्ही कुठलाही खेळ खेळता, खेळ खेळताना तुम्हाला ते खूपसे फायदे असतात. पहिला फायदा म्हणजे आपलं आरोग्य राहतं, आपल्या मनात वाईट विचार येत नाही आणि आपल्या जर आरोग्य नीट असेल तर आपण जगात काही करू शकतो. कारण जीवन म्हणजे काय? जीवन म्हणजे आपण जन्मापासून आपल्या मृत्यूपर्यंत वेळ म्हणजे जीवन असतं.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.